Shree Swami Samarth. vat pornima व्रतला वट सावित्री व्रत असे पण म्हणतात. वट सावित्री व्रत दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आणि अमावास्येला पाळले जाते. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी वट सावित्री व्रत पाळतात. असे मानले जाते की हे व्रत केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि घरातील सदस्यांना सौभाग्य प्राप्त होते. या विशेष दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. चला जाणून घेऊया दोन हजार तेवीस मध्ये vat pornima व्रत, शुभ मुहूर्त आणि उपासना पद्धत कधी पाळली जाईल. ज्येष्ठ अमावस्या व्रत. हिंदू दिनदर्शिकेनुसार वट सावित्री व्रत हे ज्येष्ठ महिन्यात दोनदा, एक अमावस्या तिथीला आणि एक पौर्णिमा तिथीला पाळले जाते. की ज्येष्ठ कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी अठरा मे दोन हजार तेवीस रोजी रात्री शून्य नऊ चार दोन वाजता सुरू होईल आणि एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी रात्री शून्य नऊ दोन दोन वाजता समाप्त होईल. अशा परिस्थितीत वट सावित्री अमावस्या व्रत शुक्रवार एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी पाळण्यात येणार आहे. या दिवशी शोभन योग तयार होत आहे, जो संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटे पर्यंत राहील. या काळात पूजा केल्याने विशेष लाभ होतो. ज्येष्ठ पौर्णिमा व्रत. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा तीन जून दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा पूर्णांक एक सहा वाजता सुरू होईल आणि चार जून दोन हजार तेवीस रोजी सकाळी शून्य नऊ एक एक वाजता समाप्त होईल. अशा परिस्थितीत तीन जून दोन हजार तेवीस रोजी शनिवारी हे उपवास करण्यात येणार आहे.
ये सप्ताह कुछ राशियों के लिए बेहद खास रहने वाला है।
आम्ही तुम्हाला सांगतो की पौर्णिमेच्या दिवशी पाळल्या जाणाऱ्या व्रताला वट पौर्णिमा व्रत असेही म्हणतात.
इस हफ्ते कुछ राशियों में धन प्राप्ति के आसार दिख रहे हैं। तो आइए जानते हैं इस साप्ताहिक राशि के बारे में। मेष राशि के लिए ये सप्ताह सुख और सौभाग्य भरी हुई है।
या दिवशी शिवयोग शून्य दोन चार आठ मिनिटांपर्यंत राहील.
सप्ताह की शुरुआत से आपको अपने कार्य में मनचाही सफलता मिलती हुई दिखाई देगी।
या शुभ योगात पूजा केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
आने वाला सप्ताह कारोबारियों के लिए शानदार रहेगा।
vat पौर्णिमा व्रत पूजा विधी.
इस सप्ताह आप रोमांटिक पल बिताने वाले हैं।
पौराणिक मान्यतेनुसार वट पौर्णिमा व्रताच्या दिवशी वट म्हणजेच वटवृक्षाची पूजा विवाहित महिला करतात.
इस सप्ताह आपके लिए भाग्यशाली संख्या चौदह है और शुभ रंग हरा है। इस सप्ताह के लिए उपाय है, प्रतिदिन देवी दुर्गा की विधि विधान से पूजा करें और किसी कार्य विशेष के लिए निकलते समय लाल चंदन या फिर रोली का तिलक लगाकर निकलें।
या वृक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास करतात असे मानले जाते. या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्याने पती आणि कुटुंबास सौभाग्य प्राप्त होते आणि पतीच्या अकाली मृत्यूची भीती टळते.
वृषभ राशि में आय के नए साधन मिलने से आर्थिक स्थितियों में सुधार होगा, नई दिशा प्राप्त होगी।
vat पौर्णिमा व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात आणि त्याला कलव बांधतात.
फैमिली लाइफ सुखद रहेगा। लंबे समय से चले आ रही प्रॉपर्टी संबंधी विवाद समाप्त होने की संभावना। इंटरव्यू, जॉब को लेकर आपने प्रयास किया है, इसका परिणाम शीघ्र ही आपके पक्ष में आएगा।
असे केल्याने पतीचे दीर्घायुष्य आणि संततीची इच्छा पूर्ण होते असे मानले जाते.
इस सप्ताह आपके लिए भाग्यशाली संख्या पाँच है और शुभ रंग नीला है।
या व्हिडिओमध्ये समाविष्ट असलेल्या कोणत्याही माहिती साहित्य गणनेच्या अचूकतेची किंवा विश्वासार्हतेची हमी दिलेली नाही.
इस सप्ताह के लिए उपाय है, प्रतिदिन उगते हुए सूर्य देवता को तांबे के लोटे में रोली और अक्षत मिलाकर अर्घ्य दें और आदित्य हृदय स्तोत्र का पाठ करें।
ही माहिती विविध माध्यमांतून ज्योतिषी, पंचांग, प्रवचने, श्रद्धा शास्त्रांमधून गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे.
मिथुन राशि वालों के लिए यह सप्ताह के लिए यह सप्ताह थोड़ा ज्यादा ही भाग दौड़ भरा रह सकता है। इस सप्ताह आपको अपनी काबिलियत और दक्षता का पता चलेगा।
आमचा उद्देश फक्त माहिती प्रदान करणे आहे. वापरकर्त्यांनी ती फक्त माहिती म्हणून घ्यावी.
इसके अलावा आप इसका उपयोग दुनिया को अपनी क्षमता दिखाने के लिए करेंगे।
पुढे त्याचा कोणताही वापर वापरकर्त्याच्या संपूर्ण जबाबदारीवर असेल.
यह कोई पारिवारिक समारोह या आपकी जीत का जश्न हो सकता है। अगर आप भी व्यापार करते हैं तो आपको अच्छे सौदे मिलने के संकेत हैं। इस सप्ताह आपके लिए भाग्यशाली संख्या।